तर शिवराज्याभिषेक सोहळ्याबाबत कुणाला दुःख होण्याचं काहीच कारण नाही. सर्वजण आनंदानं हा सोहळा साजरा करतात, त्यामुळे या सोहळ्याला मुद्दाम विरोध करणाऱ्यांची दृष्टी तपासण्याची गरज आहे, असा टोला आमदार जयंत पाटील यांनी लगावला. अलमट्टी धरणाच्या उंचीचा विषय अत्यंत गंभीर असूनही त्यामध्ये केवळ सत्ताधाऱ्यांनाच बैठकीला बोलावून राजकारण केलं जात आहे, ही बाब अत्यंत चुकीची असून मुख्यमंत्र्यांनी त्याला प्रतिबंध केला पाहिजे, अशी अपेक्षाही आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. आमदार जयंत पाटील Kolhapur विमानतळावर आले होते. या दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भिडे गुरुजींच्या वक्तव्यावर टीका करताना आमदार पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांना आपण सर्वजण दैवत मानतो, त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळ्याबाबत चुकीचं विधान करणाऱ्यांची दृष्टी तपासण्याची गरज आहे, असा टोला आमदार पाटील यांनी लगावला.
इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्याबद्दल महारा महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.
अलमट्टी धरणाच्या उंचीचा विषय Kolhapur आणि सांगली जिल्ह्याच्या जीवावर बेतणारा आहे, त्यामुळे सर्वपक्षीय नेते धरणाच्या उंचीला विरोध करतायत. मात्र या संदर्भातील बैठकीला केवळ सत्ताधारी आमदारांना बोलवून राजकारण केलं जात आहे, हे चुकीचं आहे. जे मतदारसंघ पुरामध्ये बाधित होतात त्यांच्या प्रतिनिधींना आणि विरोधी पक्षांनाही या विषयात सामावून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे, अशी अपेक्षा आमदार पाटील यांनी व्यक्त केली.
ज्यांचा मतदारसंघ हा अफेक्टेड आहे किंवा ज्या मतदारसंघामध्ये पूर येतो त्या मतदारसंघातल्या आमदारांना बोलवणं बाजूला राहिलं आणि ज्यांच्याकडे पाणी पोचणं हे मुश्किल झालेलं असतं त्यांना बोलवून मीटिंग घेण्यात जर धन्य मानलं जात असेल तर त्याला आपण काय करणार? हे चुकीचं आहे. अशा अनिष्ट प्रथा म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याची जी पद्धत सुरू झालेली आहे ती सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन जरा बंद केली पाहिजे असं मला वाटतं.